नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण शेतकरी असाल किंवा कंपनी प्रतिनिधी असाल किंवा वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करणारे मित्रमंडळी असाल, मित्रांनो आपण नक्कीच श्री कल्याण सिंग राजपूत साहेब यांना नक्कीच ओळखत असाल. श्री कल्याण सिंग राजपूत साहेब यांचं नुकतंच दोन तारखेला अपघाती निधन झालेलं आहे आणि अतिशय मनमोकळ्या मनाचा, कोणालाही आपलंसं करणारा आणि सहज एखाद्याच्या पाठीवरती हात ठेवून त्याला उभारी देणारा, अतिशय शेती क्षेत्राबद्दलची तळमळ, शेतकऱ्याबद्दलची अतिशय तळमळ आणि प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मीटिंगच्याद्वारे प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारा खराखुरा शेतकऱ्यांचा कैवारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कल्याणसिंग राजपूत साहेबांना यांना कुठल्याही पिकाबद्दल विचारा, कुठल्याही पिकाबद्दलचे रोग आणि कीड विचारा, त्याचं फर्टिलायझर मॅनेजमेंट विचारा, त्याचं इरिगेशन मॅनेजमेंट विचारा, त्या पिकाच्या वेगवेगळ्या क्रिटिकल स्टेजेसबद्दल विचारा, क ह्या पिकामध्ये कोणतं तणनाशक चांगल्या प्रकारे काम करू शकेल, कोणतं सिस्टमिक, कोणतं कॉन्टॅक्ट, कोणतं सिलेक्टिव्ह हर्बिसाईड, तर अगदी इत्थंभूत माहिती असणारा शेती क्षेत्राचा एक ज्ञानकोश, विकिपीडिया आपण म्हणू त्याला, किंवा एक ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व आज हरपलेलं आहे. आणि त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. विदर्भामध्ये त्यांचं घर आहे, अगदी साध्या घरात ते राहतात. मुलगा आणि त्यांच्या मिसेस नाशिकमध्ये ते राहत होते. मागच्या आठवड्यातच आमचं बोलणं झालं होतं की sir B S C agri करूया आणि त्याला माझ्यासारखाच चांगला एक शेतीचा डॉक्टर करतो मी, अशा पद्धतीने त्यांच्या होप्स होत्या. त्यांचं हे स्वप्न त्यांच्या मुलांना आता पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी त्याचं बी एस सी ॲग्रीच्या ॲडमिशनसाठी सुद्धा डॉक्टर उगले सर आणि इतर मित्रमंडळी मदत नक्कीच करणार आहोत. मी सर्व शेतकरी बंधूंना पण अगदी कळकळीचं आवाहन करतो की आपण सुद्धा अशा ह्या ऋषितुल्य माणसाच्या कुटुंबासाठी की ज्याने आपला जन्म, आपली उभी हयात साधारण ते पन्नास एकावन्न वर्षाचे असतील, बावन्न वर्षाचे असतील, त्यांनी पूर्ण पंचवीस तीस वर्ष ह्या शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी या कल्याण सिंग साहेबांनी वाहिलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याची काहीतरी भरपाई, उतराई म्हणून आप मी सर्वांना कळकळीचं आवाहन करतो की आपण फुल न फुलाची पाकळी त्यांना मदत करावी. सोबत त्यांच्या मिसेसचं बँक अकाउंट आहे, स्कॅन कोड आहे, तर मी शेतकरी बंधूंना पण कळकळीची विनंती करतो, कंपनीवाल्यांना पण विनंती करतो, मार्केटिंग प्रतिनिधीला किंवा काही सल्लागार मित्रांना पण अतिशय कळकळीनं आवाहन करतो की अशी वेळ खरंच कुणावर येऊ नये आणि अशा वेळेला आपण सर्वांनी धावून आपलंच कुटुंब आहे अशा पद्धतीनं त्यांच्या मुलांच्या पालनपोषणाची, कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारीसाठी आपण काही ना काही मदत अवश्य कराल, याच्यात मला कुठलीही दुमत नाही. तर कृपया त्यांनी अशा प्रकारे मदत करावी असं कळकळीचं आवाहन मी करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी भूषण खिवानसरा, श्री वर्धमान शेती उद्योग, नाशिक.
आज ही बाईट देताना अत्यंत वाईट वाटतंय का खूप चुकीच्या गोष्टीसाठी बाईट द्यावं लागतंय. आपले सर्वांचे लाडके कृषी तज्ज्ञ आपले कैलासवासी श्री कल्याण सिंग राजपूत साहेब हे दोन तारखेला त्यांचं रात्री अपघाती निधन झालं. ते आपल्यात राहिले नाही, त्याच्यामुळे ती खूप मोठी खंत आहे आपल्या कृषी क्षेत्रासाठी. तर मित्रांनो, ते अत्यंत मनमिळाऊ आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व होतं आणि त्या माणसाची प्रामाणिकपणे आज भयंकर हालाकीची परिस्थिती त्यांच्या फॅमिलीची. त्यांच्या गावाकडे त्यांचं जर घर पाहिलं तर दहा बाय दहाचं पत्र्याचं शेड आहे, त्याच्यात ते राहत होते आणि इथं रेंटल त्यांचं फ्लॅट होतं. मुलगा सतराच वर्षाचा आहे, आता त्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, तो पूर्ण त्यांचा पुढं खर्च आहे फॅमिलीला या सगळ्या गोष्टीसाठी. तर आपलं एक कर्तव्य म्हणून आणि आपला ॲग्रिकॉस माणूस आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आपण सर्वांनी पुढं येऊन त्यांना यथाशक्ती जेवढी मदत करता येईल, आर्थिक मदत म्हणू का बाकी अजून काही मदत जी लागल ती मदत आपण सर्वांनी करावी आणि ही विनंती आहे का शंभर टक्के मदत करा. काळाची गरज आहे, आपला माणूस आहे, आपण त्याला साथ दिली पाहिजे. त्याच्यामुळं तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत त्यांची बँक अकाउंट आणि त्यांच्या सगळ्या डिटेल्स भेटतील. तर विनंती आपले सगळे शेतकरी बंधू असो, सगळे व्यापारी बंधू असो, सगळे आमचे कंपनी एम्प्लॉई असो, कंपनीचे मालक कंपनी असो, कोणी असो, सगळ्यांनी जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल करा. त्या पोराचं आयुष्य सिक्युअर होईल. त्याला इथून पुढं चार वर्ष बी एस सी ॲग्री करायचं, नियर अबाउट सहा ते सात लाख रुपये बी एस सी ॲग्रीला खर्च आहे त्याला. त्याच्यानंतर घर चालवायचं सगळ्याच गोष्टी आहे. तर जेवढं जास्तीत जास्त त्यांना आपण उपलब्ध करून देऊ शकतो पैसा म्हणा का बाकी सगळ्या गोष्टी, तर ते खूप बरं होईल. त्याच्यामुळे विनंती परत एकदा का सगळ्यांना त्याला मदत करावा आणि साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
नमस्कार मित्र, मी सुभाष आटो. आपल्या ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये काम करत असताना आज सगळ्यांना माहिती आहे की मागे दोन तारखेला जी घटना आपल्यासोबत घडली, आपल्यातलेच आपले मित्र कैलासवासी कल्याण सिंग राजपूत सर हे आपल्यातून निघून गेले. अतिशय दुःखद घटना आपल्यासोबत घडलेली आहे. पण मित्र, आजच्या काळामध्ये आज त्यांचं करिअरबद्दल कल्याण सिंग राजपूत सरांबद्दल जर बोलायचं असलं तर जेवढं बोलू तेवढं कमी राहील. पण खरं तर म्हटलं तर त्यांचं करिअर ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केली, अतिशय नाजूक परिस्थितीत असताना, अतिशय गरिबीची परिस्थिती असताना त्यांनी बी एस एफ सारख्या कंपनीमध्ये पंधरा वर्ष ही सर्व्हिस त्यांनी दिली. त्यानंतर जवळजवळ पाच ते सहा वर्ष त्यांनी धानुकासारख्या कंपनीमध्ये काम केलं आणि त्यानंतर दोन ते अडीच वर्ष झायटेक्स बायोटेकला त्यांनी त्यांचा पूर्ण त्यांची जी स्किल होती, जी मेहनत त्यांनी तिथं दिली, असं जवळजवळ पंचवीस वर्ष या व्यक्तीने आपल्या इंडस्ट्रीमध्ये राबलेत. चांगले चांगले विद्यार्थी, एम्प्लॉईज यांना मार्गदर्शन करून त्यांनी घडवलेत. आणि या सगळ्या प्रवासात माझा वैयक्तिक अनुभव मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, सगळ्यात हुशार आणि कष्टाळू व्यक्ती म्हणून मी कल्याणसिंग राजपूतकडे बघायचो, कारण की माझ्या छोट्याशा त्यांच्याबरोबर माझा जो दोन अडीच वर्षाचा जो प्रवास राहिला, या प्रवासामध्ये सगळ्यात कष्टाळू, मेहनती आणि इमानदार अशी ही व्यक्ती आपल्यानंतर निघून गेलेली आहे. मित्र, त्यांच्या घरची परिस्थितीबद्दल मी थोडक्यात बोलण्यात येईल. त्यांच्या घरी आज जर बघितलं, ते गेल्यानंतर त्यांच्या परिवारात त्यांची पत्नी आणि एकमेव एक मुलगा, ज्याचं वय वर्ष फक्त सतरा वर्ष असून त्याला आज खूप गरज आहे, पण त्यांच्या वडिलांची छाया त्यांच्या त्याच्या माथ्यावर निघून गेलीत आणि घरी अतिशय वयस्कर आई वडील जे आज रोजी फक्त दहा बाय दहाच्या पत्र्याच्या शेडमध्ये आज त्यांचा सहवास आहे. आणि घरची परिस्थिती खरंच आम्ही डोळ्यानं बघितलेली आहे. गेल्यानंतर अश्रू अनावर झालेत, कारण त्यांची परिस्थिती खूप गरिबीची आहे. आणि अशा वाईट परिस्थितीमध्ये एक छत्रछाया जी राजपूत साहेबांची परिवार होती, ती छत्रछाया आज कमी झालेली आहे. आणि या छत्रछायाला जर आपल्या पूर्ण ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमधून आज आपल्याला सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांना एक गरज आहे आपली की आपण पुढाकार घेऊन आज त्यांना एक माणुसकी नाते मदत केली पाहिजे. मदत मी नाही बोलेल, एक त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आपण त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या परिवाराला भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीवर मात करण्यासाठी त्यांना एक बळ मिळावा आणि त्यांचं भविष्य आयुष्य, त्या मुलाचं भविष्य आयुष्य घडावं, यासाठी खरंच सगळ्यांनी पुढाकार घ्या आणि आर्थिक मदत त्यांच्या परिवारासाठी कसं करता येईल, जेणेकरून त्यांना भविष्यातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांच्यावर मात करता येईल, एवढीच मी सगळ्या आपल्या ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीकडनं, फील्ड फोर्स क्लब असेल, नासा असेल, यांच्याकडनं मी सगळ्यांना आवर्जून आव्हान करेल आणि विनंती पण करेल की सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यांना आर्थिक मदतीची श्रद्धांजली अर्पण करावी, हीच माझ्याकडनं सगळ्यांना क कळकळीची विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव गोवर्धन मुळीक. मी क्रिस्टलमध्ये जॉब करतो. जी दोन ऑगस्ट रोजी जी घटना घडली, कैलासवासी कल्याण सिंग राजपूत सर त्यांचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला आणि ते आपल्यामधून कैलासवासी झाले. राजपूत साहेबांचं जवळजवळ मी दोन हजार सोळापासून त्यांच्याबरोबर काम करत होतो. प्रत्येक क्षण त्यांचा जी अनुभवला मी माझ्या जीवनासाठी, माझ्यासाठी, माझ्या टीमसाठी आणि सराउंडिंग सगळ्या ॲग्रिकल्चरच्या इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक गोष्ट, कोणतं क्रॉपबद्दल म्हणा, बेसिक म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पूर्ण क्रॉप नॉलेज होतं. एवढा त्यांचा पंचवीस वर्षाचा अनुभव होता. त्या व्यक्तीबद्दल सांगायचं म्हणलं तर किती एवढं सांगावं तेवढं कमी आहे. पण मी ज्या टायमाला ती प परिस्थिती घडली, सुरुवातीपासून जे अपघात घडला शेवटपर्यंत मी त्यांच्याबरोबर होतो. आज मी त्यांच्या घरी गेलो अंत्यविधीसाठी, तर आज त्यांची एवढी हालातीची परिस्थिती आहे, आईवडील थकलेले आहेत. आज त्यांचं घर जर पाहिलं तर दहा बाय दहाच्या खोलीचं घर आहे, पत्र्याचं शेड आहे त्यांचं. आणि आज त्यांची परिस्थिती सगळे त्यांच्यावर डिपेंड होती फॅमिली, त्यांचे मुलगा, पत्नी त्यांची, आणि आज मुलासाठी शिक्षणासाठी काय करावं असा प्रश्न पडलेला आहे त्याच्यावर. आणि जे वडिलांचं त्याच्या डोक्यावर जे छायाछत्र होतं ते हरपलेलं आहे. तर माझी एक खरंच नम्रपणे विनंती आहे की आपण त्यांना जर खरंच भावपूर्ण श्रद्धांजली जर अर्पण करायची असली तर आपण त्यांना थोडंसं आर्थिक स्वरूपामध्ये फुलना फुलाची पाकळी जर आपण मदत केली तर खरंच आपण त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, हे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो. तसंच माझ्या जीवनामध्ये जे अनुभव घडले मी सांगू इच्छितो की मी धानुकात पण होतो, क्रिस्टलमध्ये पण होतो. त्यांनी मला पूर्ण क्रॉप नॉलेज म्हणा, शेतकऱ्याचं कसं उत्पन्न वाढू शकतो, कसं हिताचं, कधीच त्यांनी स्वार्थ पाहिला नाही. कुठं जाईल तर त्यांच्या बिंबीच्या देठापासून कसं मी यांना देऊ शकतो हाच त्यांनी विचार केला, कधीच स्वार्थ पाहिला नाही. असा हिरा, असा कृषीरत्न मी माझ्या जीवनामध्ये खरंच नाही पाहिला, निस्वार्थी मित्र आणि खरंच माझा जवळचा अंतःकरणातला व्यक्ती मी आज हरपलोय. हे दुःख माझ्यासाठी आणि त्यांच्या फॅमिलीसाठी पण आहे. मी एक कळकळीची पुन्हा एकदा खरंच आपण जर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची म्हटलं तर आपण फक्त त्यांना त्यांच्या फॅमिलीसाठी काय सपोर्ट करू शकतो, हेच माझी कळकळीची रिक्वेस्ट आहे. ॲज ए डिस्ट्रीब्युटर, रिटेलर, shetkari आणि माझे मित्र सगळे ॲग्रिकल्चरमधले जे एम्प्लॉय आहेत त्यांना मी खरंच हात जोडून रिक्वेस्ट करतो पुन्हा एकदा की आपण होत करू, जेवढं होईल तेवढं त्यांना आर्थिक मदत करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी Amol Sendre, regional manager Phytotron agro कंपनीतून. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी कल्याणसिंग राजपूत साहेब यांचं अपघाती निधन झालं. तर यानिमित्त राजपूत साहेबांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व मी माझ्या वतीने, माझ्या टीमच्या वतीने, परत माझ्या कंपनीच्या वतीने काही ना काही फायनान्शियल मदत मी राजपूत साहेबांना व त्यांच्या कुटुंबांना, जे की एकदम हालाकीची परिस्थिती आहे, त्यांच्यासाठी मी मदत करू इच्छितो. मी सर्व कंपनीचे एम्प्लॉई किंवा प्रतिनिधी यांना विनंती करतो, आव्हान करतो की काही ना काही फुल ना फुलाची पाकळी आर्थिक मदत आपण या कुटुंबासाठी नक्की करावी. धन्यवाद.